नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांती सूर्य ज्योतिबा फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा.
या ठिकाणी या ठिकाणी का फुलार करण्यासाठी का आले फुलार करण्यासाठी या ठिकाणी?
छत्रपती शिवाजी महाराज और अ, हे जे शिवतीर्थ आहे हे आमच्यासाठी एक पवित्र आमचं स्मारक आहे आणि अशा स्मारकावर पोलिसांच्या मदतीने येऊन एकट्यामध्ये ज्याच्यात कुठल्याही प्रकारची ताकद नव्हती, हिंमत नव्हती, अशा ठिकाणी पोलिसांच्या मदतीने एकट्याने येऊन जे अ, बुतपरस्ती केली आणि जे आमचं पवित्र असलेलं स्मारक या ठिकाणी अशुद्ध केलं, ते आज आम्ही पुन्हा ग- गंगाजल आणि गुलाबजलाने या ठिकाणी ते स्वच्छ करून ते पुन्हा पवित्र केलं आणि पुष्पहार अर्पण करून छत्रपती शिवाजी महाराजांची शिववंदना घेतली आणि शिवरायांचा जय जयकार पूर्ण ताकदीने जल्लोषात उत्साहात या ठिकाणी संपूर्ण केला. अशा पद्धतीचं आत्ताचं आमचं जो काही अ, मुंहतोड जवाब त्याला द्यायचा होता त्या पद्धतीचं.
अत्यंत दुर्दैवी घटना मागच्या काही दिवसांमध्ये झाली. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराजांचं मालेगावातल्या या स्मारकाला काही मालेगावातल्या जिहाद्यांनी स्मारकाला विरोध केला. ही गोष्ट ज्यावेळेस निदर्शनात आली तर श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थानचे सर्व धारकरी, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद आणि तमाम संघटनेचे हिंदुत्ववादी सगळे कार्यकर्ते या सगळ्या घटनेच्या निषेधार्थ रस्त्यावरती उतरले होते. त्यांनी या सगळ्या घडलेल्या घटनेचा निषेध करण्याचं ठरवलं. या दरम्यानच मालेगावचा ज्याची कॉर्पोरेटर नगरसेवक व्हायची लायकी नाही अशा माणसाने इथे शिवतीर्थाचा पावित्र्य भंग करण्यासाठी मुद्दामून तिथल्या हिंदूंच्या भावना दुखवण्यासाठी प्रयत्न केला. आज मी त्याला खूप खूप शुभेच्छा देतो की ज्या निहाली सोचची तो वल्गना करत होता त्या निहाली सोचला आज इथे त्याची राख रांगोळी झाली आहे. या हिंदुत्ववाद्यांमुळेच, या शिवरायांना मानणाऱ्या धारकऱ्यांमुळेच आजपर्यंत कधी न झालेली घटना म्हणजे त्याच्या पेंडॉलमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो लागलाय. याचाच आम्ही आम्ही इथे विजय निश्चित करू इच्छितो.